मारण्यासाठी याला अवतार घ्यावा लागतो, सगळे शाखांना खावे लागतात. ह्यांच्या मायबापाला मारून टाकतात लोक, मारतात का नाही? कृष्णाच्या मायबापाला बेड्या घालतात, रामाला वनवासात पाठवतात, बाप तर फोडून मरतो, तो बाकीच्या कोणत्या कोणत्या देवाचे मायबाप मेले सांगा बरं? नाही. कारण विष्णूचा अवतार एकमेव विष्णूचा अवतार आहे, हरीचा पांडुरंगाचा अवतार एकमेव आहे की सगळ्या भक्तांचं दुष्टांचं सुद्धा रक्षण करतो, वाईट संधी देतो त्यांना, आणि संधी देऊन जर नाही सुधारले तरच मारतो, अन्यथा मारत नाही. संधी रावणाला दिली, कंसाला संधी दिली, अनेक वेळा संधी दिली, पण त्यांचा माज उतरला नाही म्हणून त्यांना युद्ध करावं लागलं, मारावं लागलं. लक्षात आलं का? म्हणून दास विठोबाचे झालो. आता या क्षणापासून आपण ठरवायचं, याच्या माळा घाल, त्याची बिल्ली लाव, त्याचे कंडे घाल, त्याच्या कपाळात म्हणजे काय गळ्यामध्ये ते दोऱ्या बांध, ही येडीचाळी करत जाऊ नका. दास विठोबा इकडे यायचं, इथला दास व्हायचं, बाकी करू नका. कारण का आपुला तो एक देव करून घ्यावा,
तेने विन जीवा सुख नोहे.
कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध, माझे आत्मचर्चा विषय दुर्दंड. कृष्ण विष्णू हरी गोविंद, विष्णूच्या अवतार आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा,
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
मंत्र हा जपावा सर्व काळ, मंत्र हा जपावा सर्व काळ, मंत्र हा जपावा सर्व काळ, मंत्र हा जपावा सर्व काळ. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ, याऊन स्थानिक साधन वहा तसे आन विठोबाचे. शपथ घेऊन सांगितलं तुकोबाराने, शपथ घेऊन काय म्हणा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशव, विष्णूचे अवतार सगळे. दास विठोबा म्हणजे विठ्ठलाचा अवतार, म्हणजे याच्या बाहेर पडायची गरज नाही. सगळ्यांनी सांगितलं, सेना महाराजांनी सांगितलं, काय सांगितलं, भगवंता आणि का अशी म्हणत देव म्हणता अघी पापे पडो माथा, न पूजा न करी सेवण, तुझी आन विठोबा. तुझी शपथ घेऊन सांगतो, गोड तुझे नाम विठो आवडते मज, तुझे उच्चारिता मना वाटतसे लाज. ज्ञानोबाराय म्हणतात पांडुरंगा तुझ्या नावाशिवाय दुसरं नाव घ्यायला मला लाज वाटते, पण विठ्ठलाच्या बाहेर जायची गरज नाही. दास विठोबाचे धन्य आम्ही जन्मालो, आम्ही सगळे धन्य आहोत बरं का, आम्ही सगळे धन्य. दोन तीन गोष्टी इथं सांगतो मी तुम्हाला. पाया पडायला नकार दिला, गैर वाटू देऊ नका, कारण कीर्तनकाराच्या पाया पडावं असं कुठेच लिहिलेलं नाही बरं का. पंढरीशी नाही कोणाभिमान, पाया पडे जन एकमेकांच्या पाया पडा हा संप्रदाय आहे आपला. कीर्तनकार जर ब्राह्मण असेल तर त्याला पाया पडून घेण्याचा, आशीर्वाद देण्याचा अधिकार आहे. महंत असेल एखाद्या गादीवरचा तर त्यांनी पाया पडून घ्यावा ना नमस्कार करावा. निवृत्ती महाराज वक्त्यांनी सांगितलेलं आहे. आणि वारकरी असेल तर एकमेकांच्या पाया पडलं पाहिजे. मी महंत नाही आणि मी ब्राह्मण वक्ता पण नाही, मी एक वारकरी वक्ता आहे. माझ्यावर पाया पडलं तर मला तुमच्या पाया पडावं लागेल, एवढ्यांच्या पाया पडणं मला शक्य नाही. म्हणून कीर्तन चालू असताना का संपल्यानंतर कोणी माझ्या पाया पडणार नाही, कारण मी ज्ञानदास आहे. ज्ञानोबारायांनी सांगितलंय, पूज्यता डोळ्यानं देखावी, स्वकीर्ती कानी ऐकावी, मी अमुकाय शिनो हा विशेची लोका, तिथं सत्काराची की गोटी की आदरेशी दिल बेटी मरणेशीसाठी नमस्कारिता. माझा भक्त तोच होऊ शकतो ज्याला आदर पूजा सत्कार केलेला आवडत नाही. आणि कोणी जर पाया पडलं मरणेशीसाठी नमस्कारिता, त्याला मरण यातना झाल्या पाहिजेत कोणी पाया पडलं तर. त्याच्यामुळे कीर्तन चालू असतं का संपल्यानंतर कोणी माझ्या पाया पडू नये. दुसरा मुद्दा आहे, बुका आणि हार आणला, मी बुका लावून घेतला नाही, हार घेतला नाही, कारण तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, बुका लावू नये भाळा, माळ घालो नये गळा, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. इथल्याच कीर्तनाचा नाही, मानधनाचा विषय नाही. तुम्ही कुठल्याही कीर्तनाला बोला, 1000 किलोमीटर लांब बोला, मी तुमचा रुपयाही मानधन घेणार नाही, बुका घेणार नाही, हार घेणार नाही, तुमच्या घरी जेवायला येणार नाही, तुमचं नाव घेणार नाही. पंगत असेल कीर्तनानंतर मी जेवण करेन, पंगत नसेल तर मी जेवणार नाही, माझा डबा सोबत असतो. फक्त गाडीचं भाडं असेल तेवढं देऊन टाकणं, त्याच्याशी आमच्याकडे तिसरा विषय काहीच नसतो. लक्षात आलं का? आणि तुकोबारायांनी सांगितलं, संतांनी सांगितलेलं आहे, म्हणून बुका लावून घेतला नाही, माळ घेतली नाही. असो, धन्य मी जन्मालो दास विठोबाचे झालो. विठ्ठलाचे दास झाला मी जन्माला आलो. आता तुम्ही आम्ही विठ्ठलाचे दास होऊ न हो, पण माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर माणूस म्हणून वागणारा माणूस धन्यच होतो, धन्यच होतो. आपल्या वाट्याला आलेले कर्तव्य जो प्रामाणिकपणे पार पाडतो तो 100% धन्य होतो. आता 30 वर्षाखालचं तुम्हाला उदाहरण सांगतो मी, 1995 उदाहरण सांगतो मी. सावंत.